श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळेला आपण मार्केटमध्ये भाजी आणायला जातो. आता तुम्ही म्हणाल, ताई यूट्यूबची माहिती देता देता भाजी आणायला काय मार्केटचं सांगायला लागली. आपल्या रोजच्या जीवनातलं ना मी एक उदाहरण देते, म्हणजे काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आपण मार्केटमध्ये भाजी आणायला गेल्यानंतर समजा तुम्हाला भेंडी घ्यायची आहे, तर भेंडीची एक 10 ते 15 दुकानं तुम्हाला दिसतील, पण तुम्ही ज्या ठिकाणी म्हणजे व्यवस्थित भेंडी मांडलेली आहे, स्वच्छ आहे, त्याच ठिकाणी जाणार. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा होतं की भेंडी व्यवस्थित असते, चांगली मांडलेली, फक्त ती व्यवस्थित मांडलेली नसते, त्यामुळे तुमची घ्यायची इच्छा होत नाही. तर काही ठिकाणी ती व्यवस्थित नसू द्या, पण त्यांची मांडण्याची पद्धत बघा. आणि काही दुकानदार असे असतात की कस्टमरला एवढे अट्रॅक्टिव्ह करतात, त्यांची बोलण्याची पद्धत, कामाची पद्धत एवढी चांगली असते ना की आपण तिथे एक भेंडी घेता घेता अजून 4-5 भाज्या घेतो. तुम्हाला तर हा अनुभव आलाच असेल. नंतर आपण 2 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी मार्केटमध्ये गेल्यावर तो भाजीवाला आहे का बघतो, असेल तर तिथं नक्की आवर्जून जातो, पण नसेल तर आपण दुसरीकडे भाजी घ्यायला जातो. मग तिकडची आपल्याला भाजी आवडते आणि आपण असं बऱ्याच ठिकाणी जाऊन भाजी घेत असतो. तुम्हाला हा अनुभव आला असेल. आता याचा आपल्या YouTube चॅनलशी काय संबंध आहे सांगते. आपण सबस्क्रायबर आहे, आपण सुद्धा ना सबस्क्रायबर आहे असं समजा. आपण सुद्धा ना YouTube ज्या वेळेला ऑन करतो, आपल्याला जर मटर पनीरची भाजी बनवायची आहे तर आपण रेसिपी सर्च करायला लागतो. ज्या वेळेला मटर पनीरच्या एक 10 ते 15 रेसिपी ओपन होतात, पण आपण काय करतो, ज्याचं थंबनेल छान असेल, टायटल छान असेल तेच ओपन करतो आणि ती रेसिपी बघत असतो. अगदी तसंच आहे तुमचं. जर तुम्हाला खरंच मनापासून YouTubeमध्ये यायचं आहे, खरंच तुम्हाला YouTubeमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना, तरच चॅनल खोला. उगाच टाइमपास करण्यासाठी अजिबात खोलू नका आणि वेळ तर अजिबात वाया घालवू नका, कारण वेळ खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला असं वाटतं की नाही मी सक्सेस होईन, आपण पहिल्यांदा येतो जोश जोशमध्ये, पण परत नंतर वेळ देत नाही आणि आपण म्हणजे सक्सेस होत नाही. मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला की मी तुम्हाला सपोर्ट करते. मी ना म्हणजे त्याच्या व्यवस्थित नोट्स काढलेले आहेत. मी एक 10 ते 12 चॅनल स्वतः चेक केलेले आहेत. मला असं तिथं बऱ्याच उणीवा जाणवल्या. म्हणजे काय उणीव जाणवली की तुम्ही थंबनेल छान दिलंय, रेकॉर्डिंग छान आहे, व्हॉइस छान आहे, व्हिडिओसुद्धा छान आहे, एडिटिंग तर बऱ्याच व्हिडिओंचं छान आहे आणि बऱ्याच ताईंच्याकडे एवढे छान छान काय काय मांडण्यासारखं, फक्त त्यांनी ना रोज डेली व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत, त्यामुळं त्यांचे चॅनल पुढे जाईना. असं म्हणजे ना मी त्या संदर्भात ना तुम्हाला सेपरेट व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. पण ना त्यावेळी मला असं लक्षात आलं की सगळ्यांना गरज आहे ती याचीच, की काही होऊ द्या, रोज म्हणजे एक दिवस तुम्ही जेवला नाही तरी चालेल, पण व्हिडिओ आपला ना चॅनलवर आलाच पाहिजे. यायचं आहे ना YouTubeमध्ये तर पूर्ण इच्छाशक्ती घेऊन यायचं, कितीही काही होऊ दे. हां ठीक आहे, 1-2 दिवस तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी सुद्धा माझेसुद्धा म्हणजे ठीक आहे, एका महिन्यानी किंवा 1.5 महिन्यानी 8-8 दिवसाचे गॅप पडू द्या, पण डेली नको ना. एक एक दिवस माझा पण व्हिडिओ नाही आहे, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी व्हिडिओ टाकलेत. तुम्ही जेवढे कंटिन्यू व्हिडिओ टाकाल ना तेवढं तुम्ही पुढे जाणार आहे. जर तुम्ही एवढं छान तुम्हाला सगळं येते आणि तुम्ही व्हिडिओज टाकत नाही तर कसं तुम्ही पुढे जाणार? आणि यामुळेच तर सक्सेस होईना. आता तुम्ही ना जे हिंदी व्लॉगर आहेत ना त्यांचे व्हिडिओ बघा, काही होऊ द्या, डेली त्यांचे व्लॉग असतातच. मग आपलं तेच तर झालंय ना, आपण काय करतोय, थोडेसे व्हिडिओ टाकले नाही ना व्ह्यूज आल्या की लगेच आपण असं हे होतोय की नाही माझ्या मोबाईल म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, आपण लगेच डिमोटिवेट व्हायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मला तुम्हाला खरंच सांगायचं आहे, माझं काय मी स्वतःचं सांग म्हणजे मी पण ह्या सगळ्यातून गेले, त्यावेळी मला व्यवस्थित गायडन्स मिळाला असता ना तर खरंच मी सक्सेस झाले असते, पण सांगायलाच कोण नव्हतं. काय झालं, मी सुद्धा ठरवलं की 1 जानेवारीपासून व्हिडिओ टाकायचे, पण व्हिडिओ एडिटिंगचं माहीत नाही, थंबनेल कसं द्यायचं काहीच YouTubeमधलं माहीत नाही, फक्त व्हिडिओ बघायचंच माहीत होतं ना, मग काय करणार मी तरी. आणि ना मी माझं काम टेलरिंगचं असल्यामुळे माझं सगळा वेळ टेलरिंगच्या कामामध्ये जायचं आणि घरातल्या कामामुळे. परत एप्रिल मेमध्ये मी प्रॉपर वेळ काढून सगळं शिकले, सगळी माहिती घेतली आणि मग YouTube channel चालू केला. मग मला तुम्हाला तेच आणि त्याच्या YouTube चॅनलला मी आधी 3-4 जणांना विचारलेलं, ज्यांचे स्वतःचे YouTube channel आहेत त्यांना, की मला जरा मदत कराल का? पण त्यांनी सरळ मला सांगितलेलं की अजिबात तुम्ही YouTubeमध्ये येऊ नका, तिथे खूप व्हिडिओ टाकायला लागतात, खूप तिथं स्ट्रगल आहे, व्ह्यूज कमी येतात, आपले व्हिडिओ कोण बघत नाही. म्हणजे थोडक्यात काय, माझी काम करण्याची इच्छा असून सुद्धा माझी इच्छा झाली नाही काम करण्याची. पण ताईनो असं काहीसुद्धा नाही आहे, फक्त काय होतंय आपण स्वतः कमी पडतोय. आपलं जर कष्ट असलं, प्रामाणिकपणे काहीतरी मिळवण्याची इच्छा असली ना तर आपण काम करतो. आपल्याला जर काही म्हणजे आपण असं मिळवायचंच नसले ना, फक्त इच्छाशक्ती असून काय करायचं, तुम्ही काम पण केलं पाहिजे ना. जेवढं आता जर तुम्ही जर मनात आणलं ना, तुम्ही फक्त YouTubeला 1 महिना दिला ना, रोज 2 व्हिडिओ जरी टाकले ना, का तुम्ही महिन्यात सक्सेस होणार नाही हो? पण झालंय काय, आपण 1-2 व्हिडिओ टाकतो, परत टाकत नाही, 1-2 व्हिडिओ टाकतो, टाकत नाही, 8-8 दिवस एका एका व्हिडिओला लावतो, त्यामुळे तर आपण पुढे जात नाही. म्हणून मला ताईनं तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्हाला यायचं आहे ना खरंच तुम्ही ना काही हो रोज एक डेली व्हिडिओ टाकलाच पाहिजे. तुम्ही एडिटिंग शिका, थंबनेल व्हिडिओ कसा हे करायचा, शूट करायचा, हे सगळ्या गोष्टी शिका. आपल्याला बाहेर जाऊन हे शिकायचं आहे का नाही, नशिबानं आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपल्या हातात जो मोबाईल आहे आणि आपल्याला फ्रीमध्ये शिकायला भेटतंय. असं आहे का की आपल्याला म्हणजे शिकायसाठी पैसे भरायचे आहेत आणि मगच शिकायला मिळणार? काही नाही आहे. फक्त आपला जो वेळ आहे ना तो या ठिकाणी लावायचा आहे. वेळ काढून व्हिडिओ बघायचे आहेत, कसं काय सगळं शिकायचं आहे. मग एवढं सगळं असताना फक्त आपण जर वेळच नाही दिला तर कसं youtuber बनणार आणि कसं सक्सेस होणार? आता ज्यावेळेला रोज व्हिडिओ टाकताय, व्यवस्थित सगळं चाललंय, होऊ द्या 1-2 महिने जाऊ द्या, येणारच व्ह्यूज. तुम्ही आपलं म्हणजे काय आपल्याकडं आहे ते आपण कसं म्हणतोय यावर सगळं डिपेंड आहे. आपल्याला नाही ना नीट बोलता येत, नाही येऊ द्या, तुम्ही सुरुवात तरी करा, हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टी जमतील. मी माझे पहिले व्हिडिओ बघते ना, मला असं खूप विशेष वाटतं, अरे मला तेवढं पण बोलता येत नव्हतं. म्हणजे जसं मी ह्यात पुढं पुढं गेले ना, मी डायरेक्ट बोलायला लागले. याच्या आधी तर मी लिहून काढायची की मला काय बोलायचं आहे ते, का तर आपण असं डायरेक्ट कधी कोणाशी बोलत नाही. असं बोलायला सांगा, आपण भरपूर बोलू शकतो, पण कॅमेऱ्यासमोर आपण सोशल मीडियाला काहीतरी सांगायचं म्हणजे नाही शक्य होत, कारण आपण कधी तो प्रयत्नच केलेला नसतो. अक्षरशः मी सुद्धा स्वतः आधी नोट्स लिहून काढलेत आणि मगच पुढं म्हणजे बोलले. त्यामुळे तुम्हाला यायचं आहे ना, तुम्ही हा खरंच ताईंना प्रयत्न करा आणि तुम्ही यशस्वी होणारच. कारण मी जेवढ्या म्हणजे आता बघा ताईंनो, मी तुम्हाला कमेंट केलेली की मी लगेच तुम्हाला सांगेन, पण काय झालं, माझं टेलरिंगचं काम असल्यामुळे मला लक्ष देता येईना, तरी पण ना मी वेळ काढून तुमच्या बऱ्याच जणांचे चॅनल चेक केलेत. मला ना एवढं विशेष वाटलं की मला तुमच्यासारखं सुद्धा एडिटिंग नाही जमत आणि थंबनेल हे नाही देता येत. एवढं छान छान काय काय ताईंचे व्हिडिओ आहेत, तरीसुद्धा त्यांनी डेली व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत, त्यामुळे त्या मागं राहिलेत. म्हणून मला एकच सांगायचं आहे, यायचं आहे ना ठीक आहे, इथं यायचं आहे ना तर कष्ट करायचं, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही मनातून सगळं नाही ना हे करत तोपर्यंत इथं काहीच होणार नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातल्या जे घरात आपण माणसं म्हणजे आपली फॅमिली मेंबर आहेत ना, त्यांना सांगायचं मी YouTubeवर काम करणार आहे आणि डेली मला 3 ते 4 तास मोबाईल हातात घेणं गरजेचं आहे. काय होतंय आपल्या महिला वर्गांचा प्रश्न, मोबाईल हातात घेतला ना आपण काम सगळं आवरतो, मोबाईल हातात घेऊन बसलो ना की घरातले लगेच म्हणतात, हां आता तुला मोबाईल घेतला, किती वेळ झाला मोबाईलवर बसले, काय करत्या काय करत्या. मग यामुळे काय होतं, आपल्याला काय व्हिडिओ बनवायचा आहे, काय विषय म्हणजे मांडायचा आहे ना ते आपण विसरून जातो आणि त्यांना सारखं सांगावं लागतं की माझं काम करत्या, माझं काम करत्या. तुम्ही ना तुमचं सगळं काम आवरा घरातलं, वेळ काढा आणि निवांत तुमचं काम करत बसा YouTubeवर आणि घरातल्यांना सांगा मी असं असं करते. फक्त एक करा, आजूबाजूला तुमचे नातेवाईक कोणीही असू द्या त्यांना अजिबात YouTubeबद्दल सांगायचं नाही. तुम्हाला सगळे डिमोटिवेट करत राहणार, सगळे सांगणार की नको काढू, नाही चालत, नाही चालत, काही नाही ताईंनो. तुम्ही हा विचार करा, डेली व्लॉग असू द्या किंवा एक साधी भाजी बनवायची म्हटलं, आपण व्हिडिओ सर्च करतो, किती व्हिडिओ येतात पण बघितलेच जातात ना. असा कोणता व्हिडिओ आहे सांगा मला की त्याला 10 ते 15 व्ह्यूज आहेत. कितीही काही असू द्या, कमीत कमी 100 ते 150 व्ह्यूज प्रत्येक व्हिडिओला येतात. फक्त ना आपले डेली व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. तुमचा एखादा व्हिडिओ जर आता माझा एकच व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्या पाठीमागं जे मी टाकत गेले किंवा माझे पाठीमागचे व्हिडिओ असे सगळे बघत गेले ना, मग हेच तर असतं ना. एकदा तुमचा एखादा व्हिडिओ जर चांगला वाटला ना, आणि वाटतोच, असं होतंच बघा, 10 व्हिडिओतला एक तर व्हिडिओ आपला ना पुढं व्हायरल होतो. आपल्याला फक्त ना वाटत असतं नाही होणार, नाही होणार, तुम्ही असं म्हणायचंच नाही. आपण उलट असं म्हणायचं नाही, आजचा मी हा व्हिडिओ शूट करते ना, हा नक्की व्हायरल होईल. स्वतःला मोटिवेट करत राहायचं. नाही, हे बघा 10 जणांनी बघू द्या, 10 जणांनी जरी व्हिडिओ बघितला ना तरी त्यात समाधान मानायचं. बघा तुम्हाला याचा लवकर अनुभव येईल. मी तुम्हाला परत एकदा मनापासून सांगते, तुम्हाला YouTubeमध्ये यायचं आहे ना, तुमची जबरदस्त इच्छाशक्ती आहे ना, तर ताईनो तुम्ही कामाला लागा, करा, तुम्ही येणार आणि सक्सेस होणार. मी ना जेवढं होईल ना तेवढं ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, का तर मला असं वाटतं की त्यांना खरंच गाईडची गरज आहे आणि माझ्याच्यानं जेवढं होईल ना तेवढं मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. आत्तापर्यंत मी एक 10 ते 15 चॅनलची लिस्ट काढलेली आहे आणि खरंच छान आहे. आणि मला एक सांगायचं की मी इनशॉट ॲपमध्ये थंबनेल आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम करत असते. मी फक्त तेवढं एकच ॲप वापरते, कारण बाकीचे मी ॲप आहेत तिकडे गेलेच नाही, कारण आपल्याला काय का सगळ्या ॲपमध्ये पण एडिटिंग करता येतं, पण आपण एकावरच ठाम राहूया ना, एकाच ॲपमध्ये सगळं व्यवस्थित मिळते तर कशाला बाकीचे शिका. त्यामुळे मी त्याच एका व्हिडिओ म्हणजे ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि व्हॉइस सगळं सगळं तिथेच एकाच ॲपमध्ये करत असते आणि मला तर ते वापरायला छान वाटलं, त्यामुळे मी तेच यूज करते. परत एकदा सांगते, मी लवकर नवीनच तुमच्या सगळ्या ज्यांचे व्हिडिओ बघितलेत ना, ज्यांचे चॅनल आहेत ना, त्यांच्यावर संदर्भात मी लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि ताईंनो तुम्ही म्हणजे अजिबात डिमोटिवेट होऊ नका. यायचंय ना, फक्त एक मनात ठेवा आधी की तुम्हाला खरंच सक्सेस व्हायचंय का, आणि कोणीही काही बोलू द्या त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. सक्सेस व्हायचंय, 4 पैसे कमवायचे आहेत, कुठंतरी करिअर करायचंय ना, तरच YouTubeमध्ये उतरायचं. उगीच आपल्या सगळ्यांनी काढलंय चॅनल म्हणून आपण अजिबात चॅनल काढायचा नाही. वाटतंय ना काहीतरी करायचं तर हा एक चांगला मार्ग आहे ना, तुम्हाला चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे की तुम्ही तुमचा विषय इथं मांडू शकता, तुमच्या कामाची पद्धत मांडू शकताय, मग कशाला वेळ वाया घालवताय. आपण येऊया ना इथे आणि एकमेकांना सपोर्ट करूया ना, आणि तेही जाऊ द्या. आणि मीच नाही, असे बरेच youtuber आहेत की त्यांचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील आणि त्यातून तुम्हाला खूप छान मोटिवेशन मिळेल आणि तुम्ही पण पुढे जाल. फक्त ताईनो मनापासून हे सगळं करायला सुरुवात करा. ही छोटीशी माहिती तुम्हाला दिली, कुठं काही चुकलं असेल, बोलताना खूप गडबड झाली असेल तर मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. श्री स्वामी समर्थ.